नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage a romantic love story भाग 36. आरवच्या स्पर्शात ती स्वतःला हरवू पाहत होती. त्याच्या स्पर्शातील प्रेम तिला वेडावत होतं. तिच्या अंगावर रोमांच फुलवत होतं. त्याच्या मोबाईलच्या रिंगने दोघेही भानावर आले. सानवी त्याच्यापासून दूर होऊ लागली तसं त्याने तिला जवळ घेतलं. दूर नाही हां जायचं, बस एवढा कॉल अटेंड करतो. मला तू माझ्या मिठीत हवी आहेस. तो तिच्या गालावर गाल घासत म्हणाला तसं तिच्या चेहऱ्यावर हसू उमललं. हॅलो सेन, तो म्हणाला. सर, विशाल मजुमदार तुमची अपॉइंटमेंट मागत होते. सेन गंभीर चेहऱ्याने म्हणाले. विशाल मजुमदार? You mean काकांचे रिलेटिव्ह? तो बोलला. Yes sir, जेव्हापासून त्यांना समजलंय की AD इंडस्ट्रीचे CEO तुम्ही आहात तेव्हापासून ते तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करत आहेत. ओके, त्यांना मंडेची अपॉइंटमेंट द्या. पुढचे 2-3 दिवस तसंही मला वेळ नाहीये. तो म्हणाला. ओके सर, सेन बोलले. बाकी कामाच्या अपडेट्स? मी लाराला मेल केलाय, त्याविषयी तिच्याशी डिस्कस करून घ्या. आपल्याकडे दिवस कमी आहेत. तो म्हणाला. हो सर, मिस्टर सेन म्हणाले. त्यांनी कॉल कट केला. सगळं ठीक आहे ना? तिने गंभीर चेहऱ्याने विचारलं. ना, काहीच ठीक नाहीये सानवी, तो म्हणाला. काय झालं? काही मेजर इश्यू आहे का तुम्हाला? तुम्हाला आता जायचं I mean? तिने चेहरा पाडत विचारलं. होय, खूप अर्जंट काम आहे. तू इथेच थांब, आराम कर. मी काम आवरून आलो. तोही तितक्याच सिरियस टोनमध्ये म्हणाला. पण नव्हतात ना जाणार तुम्ही? तिने उदास चेहऱ्याने विचारलं. बरं नाही जात, पण मग मला काय मिळणार? त्याने तितक्याच गंभीर चेहऱ्याने विचारलं. आरव, मुद्दामून करताय ना तुम्ही? मी नाही बोलणार तुमच्याशी. ती गाल फुगवत म्हणाली तसं तो हसू लागला. खूप मिस करत होता तो हे क्षण. ती त्याच्यावर चिडत होती, त्याला बडबडत होती नि तो तिच्याकडे एकटक पाहत होता. असे काय पाहताय? ती म्हणाली. मिस करत होतो हे सगळं. तुझ्या जाण्याचा मनाला खूप त्रास होत होता. का वागलीस असं? इतका अविश्वास? त्याने अलगद तिच्या केसांना हिसका देत तिला जवळ ओढत विचारलं. अविश्वास कसा दाखवेल आरव? मला माहीत होतं तुम्ही चुकीचं वागणार नाही. पण तेव्हा बाबांना समजवणं गरजेचं होतं. मुलींना कायम हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. एकीकडे जोडीदार असतो ज्याच्यावर त्या जीवापाड प्रेम करतात. एकीकडे आईवडील असतात ज्यांनी त्यांना प्रेमाने वाढवलं, सांभाळलं असतं. दोघेही आपलेच असतात. त्यांच्यासमोर चूक बरोबर हे शब्द महत्त्वाचे ठरत नाहीत. ती म्हणाली. पण मला त्रास झाला त्याचं काय? तो बोलला. मला माहीत आहे तुम्हाला त्रास झालाय. पण खरं सांगू, या दुराव्याने मला मात्र खूप गोष्टी समजल्या. तुमचं माझ्या आयुष्यात असणारं स्थान, माझं तुमच्यावर असणारं प्रेम. इतकी तडफड याआधी कधीच झाली नव्हती आरव. वाटलं नव्हतं मी पण तुमच्यावर इतकं प्रेम करायला लागले असेन. आता तुम्ही दूर जरी ठेवलं तरी मी राहू शकणार नाही. तुमच्यासोबत कुठेही राहायची तयारी आहे माझी. अगदी कुठेही.
ती त्याच्या नजरेत पाहात म्हणाली. तिच्या नजरेत त्याच्याप्रती भरभरून प्रेम दिसत होतं. तिने अलगद त्याच्यावर झुकून त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. आज पहिल्यांदा तिने स्वतःहून पुढाकार घेतला होता. तिची बोटं त्याच्या केसांतून फिरत होती. नकळत त्याचे हात तिच्या पाठीवर स्थिरावले. त्यालाही हा दुरावा नकोसा वाटत होता. त्याने अलगद तिच्या ड्रेसची झीप खाली ओढली तसं तिने डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहिलं. त्याची नजर मात्र मिश्कील होती. तिने लाजून मान खाली घातली. त्याने अलगद तिचा ड्रेस थोडा खाली ओढला. इतक्यात त्याच्या रूमडोअरवर नॉक झालं. कोण आहे? त्याने थोडं चिडक्या स्वरात विचारलं. सर, कुणीतरी विशाल मुजुमदार तुम्हाला भेटायला आलेत. मला वेळ नाहीये सांगा. तो म्हणाला. सर, मी सांगितलं त्यांना पण ते जायला तयारच नाहीयेत. ओके, आलो. तो थोडं नाराजीत म्हणाला. तू फ्रेश हो, मी लगेच आलो. आरव तिच्या गालावर हात थोपटत म्हणाला. तो स्वतःला ठीक करत खाली यायला निघाला. आरव खाली आला तेव्हा विशाल चेहऱ्यावर त्रासिक भाव आणून बसला होता. त्याला वाट पाहणं बिलकुल पसंत नव्हतं. आज अशा माणसाची तो वाट पाहत होता ज्याची त्याच्या नजरेत काहीच लायकी नव्हती. मिस स्मिता, गेस्टसाठी स्नॅक्स अरेंज करा. आरव विशालच्या समोर बसत म्हणाला. नो thanks, मला त्याची गरज नाहीये. मी इथे माझ्या कामासाठी आलोय. विशाल तुसडेपणाने म्हणाला. मी तुम्हाला सोमवारी भेटेन सांगितलं होतं, पण कदाचित तुम्हाला जास्त घाई झालेली असावी. तो तिरकस हसत म्हणाला. मी ऑलरेडी खूप वाट पाहिलीय तुझी. तुला काय वाटतं मी कायम तुझ्या मागे मागे करत बसावं का? विशाल चिडत म्हणाला. मी तुम्हाला वाट पाहायला सांगितली नव्हती. माझं घर माझी पर्सनल स्पेस आहे मिस्टर विशाल. कामाच्या गोष्टी तिकडे ऑफिसमध्ये. आरव म्हणाला. हे तुझं घर आहे? सिरियसली? विशाल छद्दीम हसत म्हणाला. हां, म्हणजे लीगली तरी हे माझंच घर आहे. डॉक्युमेंट आहेत माझ्याकडे. आरव चेहऱ्यावर हसू खेळवत म्हणाला. दुसऱ्याच्या गोष्टी हडपून तू त्यांना तुझं म्हणतोस? तुझ्यासारख्या मिडल क्लास लोकांना मी नीट ओळखतो. गोड बोलून समोरच्याला गुंडाळण्याचं कसब तुमच्याकडे चांगलं असतं. विशाल म्हणाला. वेल thanks, I mean मला इतकं ओळखण्याबद्दल. मला वाटतं आपण मुद्द्यावर येऊया. माझ्याकडे आज खरंच टाईम नाहीये. आजचा पूर्ण वेळ माझ्या वाईफचा आहे. तुम्ही इथे येऊन माझा दिवस खराब करताय. So come to the point. Aarav म्हणाला. एकीकडे गर्लफ्रेंड, एकीकडे वाईफ, मजा आहे तुमची. विशाल चिडवत म्हणाला. मजा तर तुमची आहे मिस्टर विशाल. तुमच्याकडे रोज रात्री नवीन गर्लफ्रेंड असते. असो, it's not my matter. राहिला प्रश्न माझा तर माझ्यासाठी माझी वाईफ काफी आहे. तुम्ही कामाचं बोला. माझ्या पर्सनल गोष्टीत शिरला तर ते तुमच्यासाठी त्रासदायक पडेल. आरव वॉर्न करत म्हणाला.
तू धमकी देतो मला? Come to the point. आरवला आता राग येऊ लागला होता. ही जी कंपनी तू हडपलीयस ती परत देऊन टाक. ती माझ्या मामाची कंपनी आहे. त्याने खूप मेहनतीने उभी केलीय. विशाल म्हणाला. माहितीये मला. तुला तुझ्या मामाच्या कंपनीबद्दल आणि त्यांच्याबद्दल जेवढी माहिती आहे ना, त्याच्या चौपट मला माहिती आहे. तू जे माझ्याकडे मागतोयस ते सरांनी मला दिलंय. त्यांना जर तुलाच सगळं द्यायचं असतं तर मला दिलंच नसतं ना? तेव्हा सरांसमोर का नाही बोललास मग? तुलाही माहितीय आणि मलाही माहितीय त्याच्यामागचं कारण काय आहे ते. तुला स्वतःची कंपनी सांभाळता येत नाही, तू काय ही इंडस्ट्री सांभाळणार?
गेले 4-5 वर्ष मी स्वतःची आयडेंटिटी लपवून एवढं काम केलंय. कंपनीला टॉपला आणलंय. मग विचार कर आता कंपनीला कुठे नेऊन ठेवेल ते. विशाल, मला सरांनी खूप विचार करून ही जबाबदारी दिलीय. जहागीर म्हणून नाही, मी केपेबल आहे म्हणून दिलीय. त्यामुळे प्लीज नको तिथे मला नडायला येऊ नकोस. भले ही कंपनी, ही इंडस्ट्री तुझ्या मामाची असेल, पण आज ती माझी जबाबदारी आहे आणि मी माझ्या जबाबदारीपासून मागे हटणार नाही. आरव कडक शब्दात म्हणाला. तुझं हे भाषण मला ऐकायचं नाहीये. या कंपनीसाठी माझ्या मॉमने स्वतःचे दागिनेदेखील गहाण ठेवले आहेत. विशाल म्हणाला. म्हणूनच तर लोणावळ्याचं रिसॉर्ट तुझ्या मॉमच्या नावावर केलं होतं सरांनी, जो तू विकून खाल्लंस. उद्या ही कंपनी विकून खाशील. तुझा काही भरवसा आहे का? त्यामुळे विनाकारण माझ्यावर वेळ वाया घालवू नकोस. मला माहिती होतं तू मलाच शोधत होतास ते, पण या शोधण्याचा काही उपयोग नाहीये. बेटर वे माझ्यापासून लांब राहा. तू गेलास तरी चालेल. तुला एंटरटेन करायला माझ्याकडे अजून वेळ नाहीये. आरव त्याच्या उत्तराची वाट न पाहता त्याच्या रूमकडे निघून गेला. एवढ्या सहज मी हे सगळं सोडणार नाहीये आरव आहुजा. या प्रॉपर्टीची मला खूप गरज आहे. त्याशिवाय मी यातून बाहेर पडू शकणार नाही. मला काहीतरी करायला हवे. विशाल गंभीर चेहऱ्याने स्वतःशी म्हणाला आणि तिथून बाहेर पडला. आरव रूममध्ये आला तेव्हा सानवी फ्रेश होऊन बाहेर आली होती. ती वॉर्डरोबमधून कपडे सिलेक्ट करत होती. आरवने तिला मागून येऊन मिठीत घेतलं. आरव, ती म्हणाली. हम्म. आपण आता घरी जायचंय का? सानवीने विचारलं. नाही, आज माझ्या सानवीसाठी स्पेशल सरप्राईज आहे. आज की रात आपके नाम. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला तसं ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. खरंच? ती म्हणाली. हां, मस्त रेडी हो, तोपर्यंत मी सगळं अरेंजमेंट पाहून येतो. तो तिच्या गालावर गाल घासत म्हणाला तसं तिने लाजून हो मध्ये मान डोलावली. आरवने तिच्या कपाळावर ओठ टेकवले नि तो अरेंजमेंट पाहायला निघून गेला. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.